साहेब, माझं नाव संदीप हौशराम धुमाळ, मी राहणार अकोल्याचा आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आपल्या महापोर्टलला ऊस तोडणी यंत्रासाठी 35 लाखाचं अनुदान आहे. 2 वर्षापासून ते चालू झालंय. शोकांतिका अशी का 2 वर्षापासून akole तालुका एकाही मेंबरचं नाव येत नाही. 20 लाभार्थी आहे akole तालुक्यातले, एकाचंही नाव नाही आलं.
एकाचही नाव येत
आणि शेजारच्या तालुक्यात 3-3 एका घरात मेंबर नाव आलेली आहेत.
कोण? कृषी विभाग का असं?
कृषी विभाग महापोर्टलचा विषय
का असं?
तर थोडा शंकेचा विषय आहे, त्याचा पाठपुरावा आपण करावा.
नाही नाही नाही, उलट आहे ना, आज आपल्याकडं ऊस तोडणी कामगार भेटत नाही, आले एक दोन तर खूप चांगला होईल ना.
सर, हे ऑनलाईन अर्ज करायला लागतात सर्वांना. पूर्ण राज्याचे अर्ज एका ठिकाणी जातात मंत्रालयात आणि तिथून ऑनलाईन लॉटरी होते.
नाही नाही नाही, झालं. त्यांचं म्हणणं आहे का akole तालुक्यातच का बाकीचे आले शेजारी, आपले यायला पाहिजे, एखादं ते यायला पाहिजे ना.
ऑनलाईन लॉटरी आहे सर त्याला, त्यामुळं.
आता काय नाही काय, आणि एकदा अर्ज केला की परत करावा लागतो का?
नाही नाही, जोपर्यंत पण पुन्हा निवड होत नाही तोपर्यंत त्यांचे अर्ज ग्राह्य धरले जातात.
नाही नाही नाही, मला एक सांगा, आता यांनी गेल्या वर्षी हा केला, ह्या वर्षी त्यांनी परत अर्ज करायची गरज मग लागेल का यांचा मागं पुढं नंबर?
नाही नाही, आता ऑनलाईन आहे सर, लॉटरी आहे, त्यामुळं काय.
पवार साहेब, आत्ताचं जी लॉटरी लागली ती SC आणि ST कॅटेगरीसाठी लागली आणि त्या कॅटेगरीमधून आपल्या तालुक्यात 20 लाभार्थी आहेत. akole तालुक्याचं नाव म्हणजे फार मोठी शोकांतिका, सगळ्यांचे नाव आले नगर जिल्ह्यामध्ये, फक्त akole तालुका नाही.
नाही, नाही, म्हणजे SC ST जर म्हटलं तर ST तर सगळ्यात जास्त अकोल्यात, तर मग ती यायला नाही.
बरं, एकदा.
आता यातला मूळ मुद्दा सांगतो की झेडपीकडं किंवा याच्याकडं तुमच्या कडबाकट्टीचं ह्या लॉटरी पद्धतीने हे होतं आहे. लॉटरी पद्धतीने काय होतं, पहिली चिठ्ठी आली का शेवटची आली त्याच्याशी काही घेणे देणे, त्याच्यातून काढलं किंवा आता तर ही लॉटरी चिठ्ठ्या काढून पण होत नाही, कॉम्प्युटराईज जी लॉटरी आहे तशी निघते. त्याच्यात काही म्हणजे मला तर काही शंका नाही येऊ शकत मी.
बरोबर आहे आमदार साहेब, तुमचं अगदी म्हणणं बरोबर, पण शेजारच्या तालुक्यात 3-3 मशीन एका घरामध्ये आणि आम्ही मागच्या वर्षी नावं पोर्टलला टाकली.
आता लॉटरी लॉटरी आहे ना,
अगदी बरोबर ना, अगदी त्यात शंकाच नाही आमची पण काही, पण असं काय झालं याची आपण थोडीशी.
नाही करतो, चौकशी करतो 100%.
ओके, धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.